मी स्वतः या कुटुंबाच्या सातत्याने संपर्कामध्ये आहे. बावीस तारखेलाच मुंबईमध्ये मी पत्रकार परिषद घेतली होती आणि आरोपी चार दिवस होऊन सुद्धा पकडले जात नाही आहेत म्हटल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पोलीस महानिरीक्षक या सगळ्यांना मी निवेदनं पाठवली होती की यामध्ये काहीतरी उच्च पदस्थाचा हात असल्याशिवाय पोलिसांना आरोपी पकडले जात नाही आहेत असं एकूण चित्र दिसतंय. एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही घटना टाळता का आली नाही ह्याला एक कारण पोलीस भरोसा सेलमध्ये बोलावतात महिलांना, परंतु महिला दक्षता समित्यांमधल्या स्त्रियांचं म्हणणं ऐकून त्याच्यावरची उत्तरं वेळेवरती महिलांना मिळाली असती तर एखाद्या तक्रार करायला अजून महिला धजावल्या असत्या, परंतु ते घडलेलं नाही. आज कुटुंबाशी मी भेट घेतली याचं कारण असं की सरकारी वकील कोण नेमायचे त्याच्यासाठी त्यांचं मनोगत काय आहे हे मला समजून घ्यायचं होतं. त्याचबरोबर सगळे रिपोर्ट्स आलेले असताना बालकाचा ताबा त्यांना वैध ऑर्डरनुसार मिळाला आहे की नाही आणि नसेल मिळाला तर त्यासाठी पुढे काय करायला पाहिजे हे देखील त्यांच्याशी बोलणं गरजेचं होतं. आणि पुढच्या तारखांच्या संदर्भात काय घडू शकतं आणि काय त्यांनी दक्षता अजून घेतल्या तर आपल्याला न्याय मिळणं सहज शक्य होईल या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी संवाद साधला. त्यांनी पण त्यांचं जे आडाखा आहे की कुठल्याही परिस्थितीत छोटं बाळ नऊ महिन्याचं असताना त्यांची मुलगी अशी आत्महत्या करणार नाही, त्यांना अजून काही संशय येतो आहे, त्या संदर्भामध्ये त्यांनी स्वतःचं सविस्तर मनोगत मांडलं. त्याचबरोबर त्याच वेळेला इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर विभूते तसंच बाकीचे वाकड पोलीस स्टेशनचे अधिकारी हे देखील मध्ये मध्ये येऊन त्यांनी फोन केले, त्यांच्याशी पण मी संपर्क साधला.
हम्म.
आणि त्याचसोबत आज याचा पाठपुरावा करत असताना मयुरी जगताप यांचं सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे आणि इथून आता मी धनकवडीला जाऊन मयुरी जगताप यांचं सुद्धा म्हणणं ऐकून पुढे त्या केसमध्ये काय करता येईल याच्यात लक्ष घालते. परंतु पोलिसांनी मयुरी जगतापच्या केसमधलं चार्जशीट दाखल केलेलं आहे ही माहिती मला आज इथे पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे चार्जशीट दाखल झाल्यामुळे आता कोणी किती दबाव आणला तरीसुद्धा या केसमध्ये साक्षी पुराव्यात हस्तक्षेप करण्याची शक्यता जी आहे ती पूर्णपणाने संपलेली आहे. आणि राहिला प्रश्न निलेश चव्हाण यांचा, तर मी सी पींशी बोलणार आहे. मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अनेकांनी लक्ष घातलेलं आहे, परंतु धागेदोरे जे आहेत त्याच्यामध्ये उच्च पदस्थाचा हात असल्यामुळे पाच दिवस ते बाहेर जाऊ शकले.
हम्म.
तर ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत केली त्या प्रत्येकावरती कारवाई ही झाली पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
दुसरं महत्त्वाचं,
यामध्येच म- महत्वाचं जे नाव येते की सुपेकर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याबाबतही आता मागणी होऊ लागली आहे की जोपर्यंत या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना पदावरून दूर ठेवायला हवं आणि अर्थात तसं केलं जाऊ शकतं का?
काय या संदर्भातली माहिती घेतली आहे?
मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात बोलीन, ते गृहमंत्री आहेत आणि याबद्दल योग्य तो निर्णय योग्य त्या प्रकारे ते घेतील याची मला खात्री वाटते. त्यातून मला माननीय एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे की या केसमध्ये वैष्णवी केवळ आम्ही लाडके भाऊ त्यांचे आहोत असं नाही आहे, तर या अशा प्रकारनी मुलींचे जेव्हा मृत्यू होत आहेत तर न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे लाडके भाऊ त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि त्या दृष्टीने अशा प्रकारचं काही आवश्यकता असेल तिथे चौकशी आणि योग्य ती कारवाई फडणवीस साहेबांनी करावी या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
काही महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत किंवा महिला आयोगाचे एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये जे दुर्लक्ष झाल्याचे आरोप होत आहेत, तुम्ही कसं बघताय? कारण की वेगवेगळे जे प्रकरण आहेत राज्यभरातले त्या संदर्भातही महिला आयोगावर टीका होताना दिसते आहे.
न्यायसंस्थेकडे पोचत असताना पोलीस स्टेशन, दिवाणी स्वरूपाचा कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा, त्याचबरोबर बाकीचे निर्वाहासाठी असणाऱ्या योजना असे अनेक भाग आहेत आणि राज्य महिला आयोगाचं काय बरोबर आहे किंवा काय चूक आहे हे ठरवण्याचं ट्रायल बाय the media किंवा ट्रायल बाय सोसायटी असं होऊ नये, परंतु त्यांचे जे कार्य ते करतायत ते अजून काही तज्ज्ञ लोकांकडून किंवा अनुभवी लोकांना विश्वासात घेऊन त्या सामाजिक संस्था ज्या महाराष्ट्रात शंभर दोनशे आहेत की ज्या विजया रहाटकरांनी जोडून घेतल्या होत्या त्यांना सातत्याने या कामामध्ये विश्वास वाटेल अशी नियमित बैठक राज्य महिला आयोगाने प्रत्येक जिल्ह्यात त्यांना स्वतःला शक्य नसेल तर इतरांनी घेतली पाहिजे. दुसरी माझी माननीय राज्य सरकारला विनंती आहे की सदस्य आयोगाचे लवकर नेमले जावेत. बालहक्क आयोगाचे अध्यक्षांची मुदत संपलेली आहे, त्यांनाही नेमलं जावं आणि राज्य महिला आयोगाने आता स्वतः या कामाच्या मध्ये जसं त्यांनी पोलिसांना सांगितलं तसं कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायद्यानुसार जर का मयुरी जगतापची केस चालवावी असा सल्ला दिला असता तर आतापर्यंत मयुरीला त्यांच्या प्रॉपर्टीत वाटा मिळाला असता. आणि म्हणून मला असं वाटतं की पोलिसांनी केलं केलं नाही हे सगळे ब्लेम गेमपेक्षा पीडित महिलांना न्याय मिळण्यासाठी त्यांची कायदा साक्षरता सगळ्यांनी मिळून वाढवणं, मग त्याच्यामध्ये मीडिया आला, आम्ही आलो, या महिला संघटना आल्या, त्या सगळ्यांनी या महिलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. मला असं वाटायला लागलंय की वरिष्ठ स्तरावरचे अधिकारी जरी किती कार्यक्षम असतील तरी पोलीस स्टेशन स्तरावरती एक संवेदनहीनता असावी. कारण नाशिकमध्ये मी काल होते, तिथे माडीवाले नावाच्या एका मुलीची आत्महत्या झाली. परदेशी नावाचे पी आय आहेत तिकडे. आई वडिलांना त्यांनी सांगितलं की आम्ही काळजी घेतो, प्रत्यक्षात केस नोंदवून घेतली आणि नवरा सासू सासरे फरार. म्हणजे ह्या केसला काय अर्थ आहे? फरार जर का लोक होत आहेत आणि त्यांना पकडलं जात नाही तर केस आम्ही नोंदवतो, एक उपचार पार पाडतो. मग काल नाशिकच्या सीपींना आम्ही नाशिकच्या सीपींना काल मी निर्देश दिले आणि या माडे माडीवाले कुटुंबाचा हाच तळतळाट होता की आमच्याकडे कोणी पब्लिसिटीला लक्ष देत नाही म्हणून कोणी येत नाहीये.
नाही, अशी झाली का प्रथा आता?
त्यामुळे असे निलेश चव्हाण नाही पोलिसां
ते पोलीस अशी एक प्रथा पाडतायत का, म्हणजे तक्रारदार तक्रारदारांनी यायचं, गुन्हा दाखल करायचा, पोलिसांनी तोपर्यंत आरोपी मोकाट होऊन द्यायचे आणि मग शोधाशोध सुरू करायची, ही एक प्रथा नवीन पडलेली दिसते. म्हणजे तुम्ही म्हणताय कनिष्ठ अधिकारी असतील ते, परंतु ही प्रथा जी आहे ती खूप चुकीची आहे असं वाटत नाही?
नाही, मला असं वाटतं याच्यामध्ये तुला काही विचारायचं आधी बोला.
जरा नाही नाही अगदी अगदी गृहमंत्र्यांनी यामध्ये
हा नाही, मला नाही, मला याच्यात एक असं वाटतं पहिली गोष्ट की पोलीस हे आपल्या देशाच्या आणि राज्याच्या रक्षणाचे नाक, हात, कान सगळे आहेत. त्यांचं प्रत्येक सा पोलीस अधिकारी काही वाईट आहे किंवा भ्रष्टाचारी आहे असं आपण म्हणणार नाही. याचं कारण असं की तसा माझा अनुभव नाही आहे. अशा वेळेला काही अधिकाऱ्यांच्याकडून असा हलगर्जीपणा होत असेल तर ते सुधारणा करणं हे आपलं काम आहे. सगळ्या पोलीस दलावर टीका करून पोलीस दलाचं नीतिधैर्य आपण खच्ची करू नये अशी माझी तुम्हाला कळकळीची प्रार्थना आहे. काही ठिकाणी आम्हाला असं दिसलेलं आहे, काही लोकांनी अशी तक्रार केलेली आहे की वरिष्ठ स्तरावरचे सी पी आणि एस पी सोडून काही पोलीस स्टेशनला तिथे आर्थिकदृष्ट्या बाहुबलींनी वर्चस्व मिळवलेलं आहे. आणि हे जे तुम्ही माध्यमातून समोर आणता तसं जेवढं अजून सगळ्या गोष्टी समोर येतील तेवढं त्याच्यावरती वचक बसेल. आमच्या लोकप्रतिनिधींचं हेच काम आहे. रोज मी उपसभापती म्हणून निदान पाच सहा पोलीस स्टेशनना असे फोन करते किंवा निरोप देते की पीडितांना न्याय तुम्ही कशा पद्धतीने मिळवून द्याल. तर यासाठी म्हणून महिला दक्षता समित्यांची एक पारदर्शक पद्धतीची कार्यप्रणाली ही आपल्याला तयार करणं फार गरजेचं आहे की ज्यात त्यांनी ज्या तक्रारी दिल्या आहेत त्या नुसत्या दप्तरी न ठेवता सात किंवा पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्याच्यात पुढे काय कार्यवाही झाली आहे हे त्या महिलांना कळलं पाहिजे. आणि या महिलांचा हस्तक्षेप घेत असताना आर्थिकदृष्ट्या कुठेतरी समझोते आणि मांडवली करणाऱ्या महिला कार्यकर्त्यांना न घेता ज्या तळमळीने काम करतायत अशा महिलांची दक्षता समिती महाराष्ट्रभर सक्रिय व्हावी अशी माझी अपेक्षा माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडून आहे.
एक शेवटचा असा प्रश्न आहे की बऱ्याच ठिकाणी असं होतं की पालक, खरं तर मुलगी असल्यामुळं पालकांची काळजी बरोबर असते, परंतु अन्याय होत असतो आणि पालक तरीही तिला सासरी या ठिकाणी पाठवत असतात.
प्रतिष्ठेसाठी आणि तिच्या सुखासाठी.
तर याबद्दल एक संदेश जाणं गरजेचं आहे. काय तुम्ही सांगाल त्या सगळ्या आईबापाला की मुलगीवरती अन्याय होत असताना त्यांनी काय करायला हवं?
नाही, एक तर पहिली गोष्ट म्हणजे मी आत्तावरती बोलत असतानाही त्यांना सांगितलं की मुलीला छोटं बाळ आहे, त्याला वडील असले पाहिजेत. या हेतूने बऱ्याच वेळेला आई वडील म्हणतात मातृहृदय पितृहृदय की काय आपण थोडं सुधारणा होईल, आज ना उद्या सुधारणा होईल. परंतु माझं असं मत आहे, एकदा जरी एखाद्या महिलेच्या अंगावर असा हात उचलला आणि मारहाण केली किंवा छळ सुरू केला तर सरळ आईवडिलांनी तिला स्वतःच्या कुटुंबामध्ये सांभाळायला घेऊन यावं. समाज तिला हे विचारतो की तुझे कुठे आहेत मिस्टर, तू एकटी कशी, मुलांना प्रश्न विचारतो. समाजाने स्वतः बदल करावा आणि या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर त्यासाठी म्हणून त्यांचा सुद्धा अधिकार आहे, हे समाज मान्य आज करत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये त्याची एक बोट आपलं अत्याचाराच्या प्रश्नाकडे कुटुंबाकडे असेल तर दुसरं जे आहे ते म्हणजे प्रचंड खर्चिक लग्न, तिसरं जे आहे ते पोलिसांवर येणारे दबाव, चौथं जे आहे ते कायद्याच्या मध्ये विलंब आणि पाचवं जे आहे की मुलीचं लग्न झालं नाहीये किंवा ती विवाहिता घटस्फोटित आहे किंवा एकटी आहे म्हटल्यावर समाजाची बघण्याची लांडगेवादी दृष्टी ही जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत आई वडील अशा चक्रात बळी म्हणून पडतील. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण एकल महिलांची सन्मान योजना घ्या असं आम्ही अहिल्याबाई होळकरांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने सरकारला सांगितलं.